हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा, आदित्यजी ठाकरे साहेबांचा. दानवे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दानवे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Thank you.
अरे हा बुलंद आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जय भवानी.
शहरं आहेत, इथं गावं किती आहेत, इथं बूथ किती आहे, इथं सरपंच किती आहेत, इथं महिला सरपंच किती आहे, महिला ग्रामपंचायत सदस्य किती आहे. मला असं वाटतं जबाबदारी पार पडत असताना हे लक्षात ठेवलं पाहिजे. जबाबदारी म्हणजे नुसतं पद आलं इथं बसायचं. बऱ्याच जणांनी आम्हाला फोन केले, आम्ही या कार्यक्रमाला, मला SMS आले, आम्ही या कार्यक्रमाला येतो, त्या कार्यक्रमाला येतो, त्या कार्यक्रमाला येतो, त्या कार्यक्रमाला येतो, तरी आम्हाला जबाबदारी मिळेल. कार्यक्रमाला येणं एक पक्षाच्या कामापैकी एक काम आहे, पण तुम्ही काय करता? एखादं त्या भागात तुम्ही राहता, त्या भागात एखादी ॲक्टिव्हिटी केली का? एखादं महिलांसाठी एखादं शिबिर केलं का? महिलांसाठी एखादा उपक्रम राबवला का? महिलांसाठी एखादं काही कार्यक्रम केला का? महिलांच्या सुखदुःखात तुम्ही धावून जाता का? हे सुद्धा महत्त्वाचं आहे. नाही तर आम्ही पक्षाच्या सगळ्या कार्यक्रमाला येतो आणि आम्हाला जबाबदारी दिली. पक्षाला कार्यक्रमाला तर चालता माणूस पण येत असतो, मग चालता माणूस येत असतो. पक्षाच्या कार्यक्रमाला येणं हा एक भाग आहेच, परंतु आपण महिला म्हणून काय काम करतो, महिलांच्या प्रश्नावर कसा आवाज उठवतो, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी काय काय काम करतो, हे सुद्धा महत्त्वाचं असतं असं मला वाटतं. आणि म्हणून महिला आघाडीचं येणाऱ्या काळात आपण एक काम नव्या पद्धतीनं करायचा प्रयत्न करू. आपण सगळ्यात आधी या महिलांनी आता समजा पूर्व, पश्चिम, मध्य किंवा तालुक्याच्या किंवा उपजिल्हा झाल्या, यांना सुद्धा आपले वॉर्ड किती आहे, आपले नगरसेवक किती आहे, त्या शिवसेनेचे किती आहे, काँग्रेसचे किती आहे, राष्ट्रवादीचे किती आहे, भाजपचे किती आहे, हे सगळं ज्ञान असण्याची आवश्यकता आहे. या सगळ्या गोष्टी आल्या. बूथ किती आहे, मग या बूथवर आपल्या महिला आहेत का? फक्त येणाऱ्या काळात मी शहरात सगळ्या तिन्ही शहर संघटकांना सांगेल की आपल्याला बूथपर्यंतची रचना उभी करणं हा आपला संकल्प आहे. ग्रामीण भागामध्ये आपली किमान शाखा प्रमुख व्हावे हे आपला संकल्प आहे. काम करतात. आता नव्यानं वैजापूरच्या तालुका संघटिका इथं बसलेल्या आहे, त्याही काम करतात. कन्नडच्या मागे तालुका संघटिका बसलेल्या आहे, त्याही काम करतात. गंगापूरच्या आल्या नाही मला असं वाटतं, त्याही काम करतात. पहिल्यापेक्षा निश्चित पुढे आहे आपण. नाही तर आधीच्या ज्या बऱ्याच महिला होत्या पदाधिकारी, त्यांच्या मी अपमान नाही करणार, परंतु एकाचं दोन, दोनाचं चार, चाराचं सहा केलं पाहिजे. आता या महिला करतात, काही ना काही हालचाल करतात. ठीक आहे, पुरुषांकी नाही होत, परंतु काही ना काही हालचाल करतात. मला असं वाटतं आता ही नवीन टीम बनल्यामुळं निश्चित ही चांगल्या पद्धतीनं काम करू शकतील. आता जर जिल्हा